स्वामी विचार भाग चौथा. स्वामी महाराज सांगतात की जे जे घडेल ते ते चांगलेच घडेल. हे स्वामींचे वचन आशावाद आणि सकारात्मकतेचे महत्त्व सांगते. जीवनात सुखदुःख येत राहतात, परंतु प्रत्येक घटना घडण्यामागे एक चांगला हेतू असतो असा विश्वास ठेवणे गरजेचे आहे. यामुळे आपण कठीण परिस्थितीतही धैर्य गमावत नाही आणि पुढे जाण्याची आपल्याला सतत प्रेरणा मिळते. स्वामी महाराज सांगतात की संयम हा गुण सर्वात श्रेष्ठ आहे. संयम हा एक अत्यंत महत्त्वाचा गुण आहे. घाई करून किंवा आवेशात येऊन घेतलेले निर्णय अनेकदा चुकीचे ठरतात. म्हणूनच कोणत्याही परिस्थितीत शांतपणे विचार करून संयमाने निर्णय घेणे आवश्यक आहे. संयम हा यशस्वी होण्याचा एक महत्त्वाचा घटक आहे. स्वामींचा दरबार कधीही बंद नसतो. स्वामींची कृपा नेहमी आपल्यावर होत असते. आपण केवळ त्यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. जेव्हा आपल्याला वाटते की आपण एकटे आहोत किंवा कोणीही आपल्याला मदत करणार नाही, तेव्हा स्वामींच्या या वचनाचा आधार घ्या. त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि त्यांच्याकडे प्रार्थना करा. ते नक्कीच आपल्याला मदत करतील. ज्याचे अंतःकरण शुद्ध असते त्याला स्वामींचे दर्शन नक्कीच होते. स्वामी दर्शन घेण्यासाठी शुद्ध अंतःकरण असणे आवश्यक आहे. आपले मन आणि हृदय शुद्ध ठेवा. वाईट विचार आणि भावनांपासून दूर राहा. आपल्या जीवनात सत्य, प्रेम आणि करुणा यांना स्थान द्या. स्वामींची भक्ती हाच खरा धर्म आहे. तो आपल्याला स्वामींच्या जवळ घेऊन जातो. स्वामींच्या प्रती निस्वार्थ भक्ती ठेवा, त्यांची मनोभावे सेवा करा आणि त्यांच्या नामाचा सतत जप करत राहा. जेव्हा तुमच्यावर संकट येईल तेव्हा सतत मनातल्या मनात स्वामींचे नाम जपा. स्वामींना विनंती करा की स्वामी महाराज, मला या संकटातून तुम्ही तारून न्या, मला तुम्ही योग्य तो मार्ग सुचवा. भक्तीच्या मार्गाने आपण स्वामींच्या कृपेचे पात्र नक्कीच होऊ शकतो आणि स्वामी महाराज नक्कीच आपल्यावर कृपा करतात. श्री स्वामी समर्थ महाराजांची ही बोधवचने, हे विचार आपल्याला जीवनातील मूल्ये, ध्येय आणि कर्तव्ये यांची सतत जाणीव करून देत असतात. आणि स्वामी महाराजांचे हे विचार आपण आपल्या आयुष्यात अंगीकारणे खूप आवश्यक आहे. त्याच्यामुळे आपली खूप प्रगती होईल. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.